आपण आज पिंपळगाव परिसरात घडलेली घटना आणि ज्या जहाली वृत्तीच्या योगक्षेम असणाऱ्या अशा आबिद नावाच्या नराधमाने जो अत्याचार केलाय आणि त्याच्यासारखे तशा असंख्य आबिदांना एकतर फासावर चढवणं, त्याची मालमत्ता शासनाच्या ताब्यात जमा करणं, शासनाच्या योजना सुरू असतील तर त्या सगळ्या जमा करून घेणं आणि त्याला मताचा अधिकार जो आहे तो काढून घेणं, तरच या गोष्टीला न्याय मिळणार आहे. म्हणून आपण आज एकत्र आलोय. म्हणून आपल्याला कोणाला सूचना द्यायची गरज नको. बोलू नका रे भाऊ, रांगेत चला रे, कोणीच कोणाचं, म्हणून आपल्याला पथ्य पाळायचं आहे.
किती किती वेळ लागेल त्यांना उद्याला?
पुरुष मंडळी मागे सरका, सरका मागे सरका, मागे सरका, मध्ये मुलींची रांग वाढते, मागे सरका. कोणाला बोलवण्याचा मोह झाला असेल तर फोन उचलून त्याला बोलून घ्यावं, सहभागी हो म्हणून.
लाग- लागले का लाईन? चालू का?
कोणी मध्यंतरी येऊन
अरे मी मुलीचा बाप आहे, पण तो विषय नाही. जात कुठे जाते बलात्कार?
जय श्रीराम. आपण पंधरा मिनिटामध्ये मोर्चाला सुरुवात करणार आहोत. याकरता विषय आपला थोडं लक्षात घेणं गरजेचं. दुर्गा व काही आपले कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत म्हणून आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. पहिले दुर्गा असतील मुली आपल्या, त्यानंतर महिला असतील, महिलानंतर बजरंगी असतील आणि बजरंगीनंतर आपले पुरुष असतील. राजूभाऊ आपल्याला त्याविषयी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत आहात. मोर्चामध्ये कोणीही घोषणा देणार नाही. हा आपला शांतप्रिय मोर्चा आहे. आपल्याला या मोर्चाच्या संदर्भामध्ये शासनाला व आपल्या बहिणींना जागृत करण्यासाठी आपण हा मोर्चा आयोजित केलेला आहे.